नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये जर तुम्ही पाहिलं तर झेंडूचे दर आहेत अगदी दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपयेच्या घरामध्ये झेंडूचे दर आहेत. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन करत केले होते, काही शेतकरी एस एम एस करतायत किंवा झेंडूचे दर आहेत, झेंडूचे दर आता का पडलेले आहेत किंवा चालू मध्ये झेंडूचे दर खरंच वाढतील का कमी होतील, भविष्यामध्ये झेंडूचे दराचं गणित, हे दराचं गणित कसं राहील. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती चर्चा चर्चा करणार आहे की बाबा चालू मध्ये जे झेंडूचे दर आहेत ते दर का पडलेत किंवा चालू मध्ये झेंडूचे दर कसे राहतील कसे राहतील, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर झेंडूचे दर आहेत, दर दर पूर्ण कोलॅप्स झालेले आहेत. दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये दराने झेंडूची मार्केटमध्ये विक्री होते. म्हणजे तुमचा पुणे गुलटेकडी असेल किंवा तुमचा मुंबई मार्केट असेल किंवा दादर मार्केट असेल, सर्वच मार्केटमध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत, झेंडूचे बाजारभाव पडलेले आहेत. आणि बरेचसे जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत ते शेतकरी काही सीझनेबल लागवड करतात, तर काही शेतकरी बाराही महिने झेंडूची लागवड करतात. शेतकरी मित्रांनो, मागचा तुम्ही आढावा घेतला तर अगदी गेली चार ते पाच महिने झाले झेंडूचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव चांगले तेजीत होते आणि आता अचानक झेंडूचे बाजारभाव हे मार्केटमध्ये बाजारभाव पडलेत. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करतात. प्रत्येक शेतकऱ्याला फोन उचलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याला व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवलाय की बाबा नक्की बाजारभाव पडले काय, मार्केटचा सर्वे सांगतोय काय, पुणे गुलटेकडी असेल किंवा मुंबई मार्केटचा दलालांचं म्हणणं काय किंवा व्यापाऱ्यांचं म्हणणं काय किंवा जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव का पडलेत, आपण स्टेप बाय स्टेप पाहू. शेतकरी मित्रांनो, महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की चालू मध्ये जर तुम्ही पाहिलं जे झेंडूची आवक आहे, आवक थोडीशी मार्केटमध्ये वाढलेली आहे आणि आवकच्या तुलनेमध्ये जे पुन्हा ग्राहकांचा प्रतिसाद आहे हा ग्राहकांचा प्रतिसाद खूप अल्प आहे. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये जो ओला माल येतोय झेंडूचा, हा मार्क ओल्या मालाची मार्केटमध्ये आवक जास्त आहे आणि सुक्या मालाची आवक अतिशय अल्प आहे. त्यामुळं पुढला घेणारा ग्राहक सुक्या मालाची मागणी करतोय आणि मार्केटमध्ये सुका माल उपलब्ध नाही, ओला मालाची आवक होती. आणि ज्या व्यापाऱ्यांना लांबच्या मार्केटला माल भरायचा किंवा लांबच्या मार्केटचे व्यापारी ते मार्केटमध्ये ओला माल घेत नाही. आणि काय होतं की ओला माल मार्केटमध्ये जर परचेस केला तर पुढच्या शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचायला दोन ते तीन दिवसाचा कालावधी किंवा अगदी चार दिवसात सुद्धा कालावधी लागू शकतो आणि तो माल डागी होतोय, काही खराब माल होतोय. त्यामुळं जे लांबचे व्यापारी आहेत, लांबचे व्यापारी झेंडूचा माल परचेस करत नाही. त्यामुळं दराचं जे गणित आहे, दराचं गणित मार्केटमध्ये शेतकऱ्यांना अशा पद्धतीने बगड बिघडलेले आहेत.
म्हणजे अगदी आवकच्या तुलनेमध्ये मागणी कमी आहे. म्हणजे पूर्ण जे कस्टमर आहे ते कस्टमर आपोआपच कमी झाले. म्हणजे मी बऱ्याच वेळा सांगत असतो की बाबा झेंडूचे एकदा दर पडले की सगळेच दर हळूहळू हळूहळू कमी होत आहेत. म्हणजे झेंडूचे दर पडल्यामुळे कापरीचे दर कमी झालेले आहेत, अगदी शेवंतीचे दर सुद्धा मार्केटमध्ये कमी झालेले झालेले आहेत. म्हणजे मार्केटमध्ये शेवंतीची आवक कमी असून सुद्धा शेवंतीचे दर हे कमी झालेले आहेत. म्हणजे शेवंतीचा सुद्धा माल मार्केटमध्ये ओला येतोय. दुसरी गोष्ट, जर झेंडू स्वस्त भेटतोय तर शेवंती महाग का घ्यायची या हिशोबाने थोडा कस्टमर काय करतोय की बाबा जिथं दहा किलो शेवंती घ्यायची तिथं तो शेवंती आठच किलो घेतोय आणि जिथं दहा किलो झेंडू घ्यायचा तिथं अगदी पंधरा ते वीस किलो झेंडू घेतोय. म्हणजे जो माल स्वस्त आहे त्या मालाकडे कस्टमर अट्रॅक्ट होतो, थोडक्यात आकर्षित होतोय. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे झेंडूचे बाजारभाव हळूहळू वाढायला चालू होतील. श्रीकृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्मोत्सव हा सोमवारी आहे. अगदी रविवारपासून, शनिवार आणि रविवार, उद्या आणि परवापासून थोडे थोडे झेंडूचे बाजारभाव नक्कीच वाढायला चालू होतील. एक दोन दिवस थोडेसे बाजारभाव नक्कीच वाढणार आहेत, कारण का थोडासा श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळं आणि मंगळवारी गोपाळकाला आहे, दोन एक दोन दिवस जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव चांगले तेजीत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकऱ्यांचा आता नवीन झेंडू चालू झालेला आहे आणि नुकतेच बाजारभाव पूर्ण डाऊन झालेत, त्यामुळे शेतकरी थोडासा नाराज आहे झेंडू उत्पादक शेतकरी, बाबा आपण झेंडू लावला आणि बाजारभाव पडलेत. पण शेतकरी मित्रांनो, जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे नक्कीच गणपतीमध्ये तेजीत राहणार आहेत, कारण का आता चालू मध्ये सगळीकडेच पाऊस चालू आहे. तुम्ही जर पाहिलं आता तर अगदी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये जो पाऊस आहे हा पावसाचं प्रमाण जास्त आहे. काही भागामधले अगदी झेंडू खराब व्हायला लागले आहेत, नवीन काही लागवडी चालू आहेत आणि मार्केटमध्ये ओल्या मालाची आवक आहे. त्याचप्रमाणे जर सुका माल मार्केटमध्ये तुम्ही जर व्यवस्थित माल सुकून नेला तर तुम्हाला जे दर आहेत हे बाकीच्यांपेक्षा दहा रुपये वीस रुपये नक्कीच दर ते चांगले भेटणार. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही झेंडूचा माल मार्केटमध्ये नेणार आहे त्यामुळे शक्यतो सुकून माल मार्केटला ना, जेणेकरून तुम्हाला जे दर आहेत ते दर शेतकरी मित्रांनो चांगले भेटतील. शेतकरी मित्रांनो, <clears throat> झेंडू पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन लागवडीपासून अगदी काढणीपर्यंत, प्लस झेंडूचे पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधले झेंडूचे रोजच्या रोज बाजारभाव memane कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनल मी अपडेट करतो असतो. रोजच्या रोज शेतकऱ्यांना एका क्लिकवर बाजारभाव पाहावयास मिळत आहेत. झेंडू बरोबर तुमचा आस्टर असेल, शेवंती असेल, कापरी असेल, कटफ्लावरचे काही आयटम असतील, जरबेर असेल, कार्नेशन असेल, पिंक डिझी असेल, गोल्डन डिझी असेल, सर्व वीस ते पंचवीस प्रकारचे फुलांचे बाजारभाव memane कृषी आमच्या युट्यूब चॅनल मी अपडेट करतो आणि रोजच्या रोज शेतकऱ्यांना बाजारभाव दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.